नमस्कार, मी जयश्री सिनगार पुतळे, शिरूरवरनं बिलॉंग करते. मी आलेली आहे आता की तरुडोबाची वाडी या ठिकाणी निकिता मॅडमच्या घरी. निकिता मॅडमला दोन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिला होता. त्यांना कसा रिझल्ट आलाय आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा मॅडम.
नमस्कार. निकिता मनोज घाडगे.
आणि तुम्हाला कशाबद्दल तुम्ही अमृत ज्यूस घेतला होता आणि कसा रिझल्ट आला तुम्ही थोडक्यात शेअर करा लोकांसोबत.
जळवातासाठी मी मी तुमच्याकडून अमृत ज्यूस घेतले होते. माझ्या हातपाय लय भेगा होत्या, पायाला, हाताला.
हं.
हे बघा, सगळे क्लिअर झाले ते.
ओके, पूर्ण क्लीन झालेले आहे.
हो.
पहिले तुम्ही चालू शकत नव्हता, कॅन्सरमुळे ब्लड ब्लड येत होतं, तर आता पूर्ण क्लीन झालेले आहे.
नव्हते, ब्लड येत होते. हां, सगळे क्लीन झाले.
वाव. अजून प्लस दुसरं?
आणि पाळीमध्ये पोट दुखत होतं, पोट साफ होत नव्हतं.
हां.
आता पोट पण साफ होते, पाळीमध्ये पोट पण नाही दुखत, काहीच नाही, भूक पण लागते आता.
ओके, मग
म्हणून या आणि हे दोन बॉटल मी पिले, याच्यात माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
तुम्ही लोकांसाठी काय सजेशन देऊ शकता मॅडम?
सगळ्यांनी औषध हे अमृत ज्यूस घेतले पाहिजे.
घरोघरी काळाची गरज आहे, सर्वांनी घेतलंच पाहिजे अमृत ज्यूस.
हो.
Okay, thank you.